देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या, तेने मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी. जटा विभूती उठी चंदनाची, विभूती उठी चंदनाची, जटा विभूती उठी चंदनाची, विभूती उठी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्व निवांतकारी. पंचानना विश्व निवांतकारी. पंचानना विश्व निवांतकारी. पंचानना विश्व निवांतकारी. तुझ शंभो मज कोण तारी. तुझ वीण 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 शंभो मज कोण तारी. पुंडलिक वरदा. ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गजानन सत्यनारायण ब्राह्मणदेव जगद्गुरु श्री दत्तात्रय सद्गुरु श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मालवीर भूतनाथ श्रीदेव रामेश्वर श्रीदेव कुणकेश्वर श्रीदेव लिंगेश्वर देवी भरारी देवी भैराई देवी सातेरी भावई देवी पावणाई देवी वरजी देवी.
भगवती देवी रंगदेवता माते तुझा. हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी बजरंग श्रीमान गुरुवर्य विजय परब.
धन्यवाद मंडळी. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन मनापासून मी गणेश प्रासादिक भजन मंडळाला आणि या मंडळाचे बुवा सन्माननीय संदेशजी कसबले बुवा यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या सुद्धा आता येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद. श्री मुंबादेवी प्रासादिक भजन मंडळ बुवा सुनील कदम यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. भजन सम्राट प्रथम पुरस्कार सन्मानित कैलासवासी भीमप्रमाणे शेखर तर्फे कासारडे तर्फेवाडी यांच्याकडून माझ्यासाठी 201 रुपयांचं बक्षीस आलंय. सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. धन्यवाद मंडळी. या स्थानामध्ये ही माझी दुसरी बारी आहे. पहिले एकदा मी प्रमोद धुरीबुवांबरोबर या ठिकाणी कार्यक्रम केला होता आणि आपली ही गर्दी पाहून इथल्या मंडळाला मला धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत, कारण आपण प्रत्येकाशी जे सौजन्याने वागता. कसबले बुवांबद्दल मी थोडक्यात सांगेन, माझ्याशी त्यांचा एकच कार्यक्रम झाला मला वाटतं त्रिंबकमध्ये, आणि त्यानंतर कधी योग आला नाही. पण एक मनाने स्वच्छ माणूस, या विनोद चव्हाण सर कोण आहे? विनोद चव्हाण कुसको आपुसको देवा शपथ सांगतोय. तो मंडळाने सांगितलं की 1.5 तासात बारी द्या, बरोबर ना? किती सांगला? 1 तासात. बरोबर 10:45ला कार्यक्रम बुवानी चालू केला आणि 2 तास काढले माझ्या घड्याळाप्रमाणे. अर्थात माझं घड्याळ फास्ट चालत असेल बाकीच्या वेळेनुसार, पण बुवानी 2 तास काढले. त्याच्या मागे स्वार्थ फक्त त्यांचा एकच होता की 4 पैसे कसे पेटीत जमतात. बुवा काय परफॉर्मन्स. आज लोके बुवा, गुंडू बुवा प्रत्येकाच्या मनामनात का असतात बुवा, तर त्यांचे परफॉर्मन्स आहेत. ही आमची भगिनी हा आमच्या भावकीतली म्हटलं तरी झालं, सुरेखा लोके आणि तोडणकर मीठ मुंबरी यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर बुवानी अतिशय सुंदर ही बंकस आहे. माझे आणि बुवांचे रिलेशन खूप चांगले आहेत. म्हणजे कधी कधी तुम्ही आमने सामने बघताच किती संबंध चांगले आहेत ते, त्याच्यामुळे हय फक्त परंपरा सांभाळूची हा म्हणून गप बसतोय बाई. पण परंपरा सांभाळताना बुवा लाज वाटतं हो माका, कारण माझ्या अगोदर काय बुवानी सांगितल्यानी 19व्या वर्षापासून मी भजनं करतोय आणि 56 वर्ष म्हणजे थोडक्यात दारिद्र्य रेषेखालचो बुवा आता तो झालेलो हा. कारण सरकारची 5000 पेन्शन पण घेता. खोटा असतात तर त्यांनी तिसऱ्या बारी एक बसल्या बसल्या सांगायचा पेन्शन त्याका चालू झाली आहे, त्याच्यामुळे बक्षिसांचो मारू त्याच्याकडे कमी करा, माझ्या हाडाची काढाने तुंतुना झाला सगळ्यांचे श्राप घेऊन, तेव्हा हय जरा जोर अधिक ठेवा. हा असू दे. बाकी त्याच्या भजनात जर नाव मी ठेवीन तर मग शेपटीचे किडे पडतील सांगा ठेवतोय. एवढा सुंदर भजन बुवा माझो करता, प्रामाणिक सांगतोय. पण तोंडावर जा काय गटार त्याच्या व्हावता कधी कधी, आज कसा काय व्हावला नाही आणि दम मारता माका जर काय बोललंस तर तिसऱ्या बारी एक बघून घेईन तुका, पहिल्या बारी एकच बघलंच नाही तर तिसऱ्या बारी एक काय बघतलं. बरं बघूचा तर परवा कुणकेश्वरला तिरंगी सामना थंय बघ, जोडीवाल्या आणखी घे सोबत, हा ती दोघ जण काय करा बघूया तरी काय करतात. नक्की एकदा काय मारूनच टाकशा ना, याच पोर माझा लहान फक्त, ठीक आहे तरी पण तेवढा ठेवलंय मी करू नये त्यांच्यासाठी. हा दमबाजी माका मारतो काय माझ्या जीवात या पेटवलंच तर मारान, पण तुका या भजनी श्रोत्यांचे माका जे कट्टर मानणारे आहेत ना त्यांचे श्राप तुका जे भोवती आणि कर्मधर्म संयोगान बुवा जर मी मेलय लवकर तुका 13 दिवस खाली ठेवतोय नाही, लक्षात ठेव. हा माझा 13 या व्हायच्या आधी तुका घेऊन जाईल. असू दे, एका जरा तापवतोय फक्त. माझो खूप जवळचो मित्र विनोद चव्हाण, मी सुरुवातीक सांगतोय, विनोद चव्हाण भजनाच्या बाबतीत सध्याच्या घडीत सिंधुदुर्गात राजा माणूस, ह्या माझा वैयक्तिक आणि माझ्या आईची शपथ घेऊन मी सांगतो. भजन खूप सुंदर करता आणि फक्त टायमिंगचा बंधन थोडासा पाळत नाही बुवा. अर्थात ठीक हा, कारण सध्या डबल बारी म्हटल्यावर ना तुमका पटाचा नाही काही लोकांका. मी इथल्या मंडळाक धन्यवाद देईन, तुम्ही परंपरा जपता, पण परंपरा जपते वेळी आता त्यांनी 2 तास घेतले त्याच्यामुळे माझ्याकडे 2 सव्वा 2 तास तुम्ही लक्ष देऊ नको शक्यतो, कारण मी आता तुमच्या गावातही नाही तसो. बुवा परंपरा सांभाळते वेळी आपण तेवढं वागलं पाहिजे, कारण हे कसबले बुवांचं मंडळ आहे आणि कित्येक वर्ष परंपरा इथे पारंपरिकच बारी का ठेवतात याचं प्रत्येक बुवाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे ना. आम्ही सुद्धा आमचे चव्हाण बुवा, आम्ही कसबले बुवा हे सुरुवातीपासून आम्ही तिवले बावले करून भजनी बुवा झालेलो नाही. पेपारी भजनात आणली नाही, चष्मे आणले नाही, 4-5 आवाज घेऊन आम्ही भजनात पुढे आलो नाही, लक्षात घ्या. आम्ही भजनाच्या माध्यमातूनच पुढे आलेले बुवा आहोत. आमचे चव्हाण बुवा असू दे नाही तर आम्ही असू दे. त्याच्यामुळे बुवा परंपरा ही आपण सांभाळली पाहिजे. आणि हयती मगाशपासून जी काही गाणी म्हणतात त्याचा मी गजरच बोलतोय. भजन म्हटल्यावर भक्ती मार्गातून जनमानसासमोर नतमस्तक होणं म्हणजे बुवा भजन.
स्वर, टाळ आणि मृदुंग एकरूप करून साधलेला नाद ब्रह्म म्हणजे भजन. बुद्धीचा विकास, दुःखाचा विसर पाडायला लावणारी शक्ती म्हणजे भजन. आज ही जी भजनात ताकद हा, ही जी मायबाप भजनी श्रोते एवढ्या लांबपर्यंत गोळा झालेले, एकदा जोरदार आपल्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. मी मनोरंजन आणि प्रबोधन 100% करणार, पण माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत, तुमच्या हाताची बोटं कानात जाणार नाहीत, 100% खात्री देतो. आणि भगिनींनी फक्त माझ्या गजरापर्यंत तरी थांबा, तुमका चार गोष्टी माका सांगायच्या होत. हा, पण गजरात कारण का बाकीच्यांका राग येतात तुमका सांगते तेव्हा, पण माका तुमच्यावरच जास्त माका फोकस करूचो हा. ह्यो तसला काय सांगायचो नाही, तसला काही एक सांगायचो नाही. लोक कसो क्या काढता, तू कॅप्टन बघ ना. अरे सफेद दोनची पेटी हाडलं आणि माका तू कॅप्टनचा सांगतो. व संदेश कसबले आणि साई कसबले यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. 2-3 वेळा त्यांनी कॅप्टन दाखवल्या, तर तुमका भगिनींका माहिती नाही का क्या काढलो, तो माझी केंड करता. वा या भगवंताच्या दरबारात तसोच आवाज जाऊन राहत, लक्षात ठेव, परत खाली येऊचो नाही. सगळ्यांची चेष्टा मस्करी कर, पण आवाजाची कोणाच्या करू नको. माझा आवाज कसो हा काय हा या मायबाप भजनी श्रोत्यांच्या समोर हा. आणि तुका जसो 34 वर्षा स्वीकारलेली नाही, सहन केलेली हा, तसो माका सुद्धा 25 वर्ष सहन केलेली हा. अजून 5-10 वर्ष केल्याने बस झाला. आणि उद्या जरी सांगलेली बुवा तुम्ही रजा घ्या, तरी आम्ही सगळ्यांका आनंदात रजा घेऊन तयार असो. माझी चार झाडं, तुझा काय हा? याच्याकडे कुंभी आहेत, कुंभी, कुंभियाचे द्वार काढीन आणि बाला नाही तुका, लक्षात ठेव. असू दे. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ जे प्रत्येक बारीला उपस्थित असतात ते नंदू नाईक, तिरंगी सामनो तकडे महारथींचो सामनो दिव्यात, तरी पण ते आज होईल. एकदा नंदू नाईक यांच्यासाठी टाळ्या वाजवा. माझ्या बाकी काय नाही तकडे, माझो जीव हय लागत नाही, माझ्या मित्राक फाडून खाती तकडे ते दोघ जण. एका काय
12.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय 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 राम जय जय राम कृष्ण हरी. जय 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 राम जय जय राम कृष्ण हरी. जय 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 राम जय जय राम कृष्ण हरी. जय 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 राम जय जय राम कृष्ण हरी. जय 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 राम जय जय राम कृष्ण हरी.
नाचत झुम झुम पायी पैंजण वाजवी ऋण झुन.
हॅलो हॅलो, पखवाजपेक्षा माझा आवाज कमी झालाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24. जय जय राम कृष्ण हरी. जरा मॉनिटरला.